तर आज आपल्या व्हिडिओची सुरुवात आपल्या दुकानापासूनच केली आहे, कारण आज सध्या तर अकेला मिस्टर खिलाडी एकटाच आहे दुकानला. दुकानला एकटा म्हटल्यावर दुकानचा नटापटा म्हणजेच साफसफाई करायला जवळपास एक दीड घंटा लागतोच. सगळं काम निपटून निवांत बसल्यावर एकदम बघतो तर काय डिस्प्लेमध्ये पट्ट्या नाचत होते.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
रिमोट घेऊन आधी चेक करून घेतलो नेमकं सीसीटीव्हीत फॉल्ट आहे का त्या डिस्प्लेमध्ये, ते बघितलं. फॉल्ट होता सीसीटीव्ही केबलचा. सिस्टम इथून तर ओके दिसत होतं, पण याच्या मागे उंदीर मामाचं काम राहू नये म्हणजे झालं. सिस्टम तर एवढं उंच होतं की स्टूल सोडून आधी काउंटरवर चढावं लागलं. पण ह्याच्यात उंदीर मामाचा काही दोष नव्हता. नंतर ह्यातला फॉल्ट पण निघून गेला. आता दिवाळी जवळ येते म्हटल्यावर रोज रोज थोडा का होईना खाना साफ करावा लागेल. अंगातला आळशीपणा बाजूला ठेवला आणि कामाला सुरुवात केली. एकच खाना काढून बाजूला झालो आणि उरलेलं काम यांच्याकडे ढकलून दिलो.
अबे साले.
आणि मी असं बिनकामाचा आरशासमोर उचापत्या करून राहिलो. तेवढ्यात मीटरवाले मामा आपल्या दुकानाला नवीन मीटर घेऊन आले. मला वाटलं आधीचं कोणी उपसून नेलं का काय. ते म्हटले तसं नाही, सगळीकडे जुनं मीटर उपसून नवीन डिजिटल मीटर बसवायला म्हटले. डिजिटल बसेल तर ठीक आहे, पण लाईट बिल तेवढं तेव्हा मात्र झालं. सरकार आमच्याकडून पैसे कसं काढावं ह्या विचारात आहे आणि आम्ही पैसे कसं कमावं ह्याच्यात परेशान आहोत.